नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे श्रीपाद अमृत डांगे. श्रीपाद अमृत डांगे हे एक ज्येष्ठ भारतीय साम्यवादी नेते व कामगार पुढारी होते. नाशिक येथील सामान्य कुटुंबात त्यांचा 10 ऑक्टोबर 1899 मध्ये जन्म झाला. त्यांचे शालेय शिक्षण नाशिक येथे झाले. उच्च शिक्षणाकरिता ते मुंबईचे विल्सन महाविद्यालय येथे आले. विद्यार्थी दशेत त्यांनी चळवळीत भाग घेतला. महाविद्यालयात बायबलच्या सक्तीच्या पठणास त्यांनी विरोध केला. गांधीजींच्या असहकाराच्या चळवळीत सहभागी होण्याकरिता BA असताना महाविद्यालयीन शिक्षणास त्यांनी कायमचाच रामराम ठोकला. पण गांधींच्या तत्त्वज्ञानाने त्यांचा भ्रमनिरास झाला, म्हणून ते राष्ट्रवादाकडून साम्यवादाकडे वळले आणि गांधी वर्सेस लेनिन हे 1921 साली पुस्तक लिहिले. या पुस्तकाने मानवेंद्रनाथ रॉय यांचे त्यांच्याकडे लक्ष वेधले. साम्यवादी विचारांच्या प्रचारार्थ त्यांनी सोशालिस्ट हे पहिले साम्यवादी वृत्तपत्र 1922 मध्ये सुरू केले. या वृत्तपत्रातून त्यांनी इंडियन सोशालिस्ट लेबर पक्ष स्थापन केल्याचे जाहीर केले. कानपूर बोल्शेविक कटात भाग घेतल्याच्या आरोपाखाली त्यांना अटक होईपर्यंत हे वृत्तपत्र चालूच होते. या वृत्तपत्रामुळे मानवेंद्रनाथ रॉय यांनी चौथ्या कम्युनिस्ट इंटरनॅशनल काँग्रेसच्या अधिवेशनात डांगे यांना चार्ल्स ॲशले यांच्यामार्फत निमंत्रण पाठवले. पण डांगे मॉस्कोला 1946 पर्यंत काही जाऊ शकले नाहीत. डांगे मुंबईच्या कामगारांमध्ये काम करत असताना त्यांचा RB Latwala या गिरणी मालकाशी परिचय झाला. कॉम्रेड डांग्यांना आपल्याकडे नोकरीस घेण्याकरिता त्यांनी विठ्ठलभाई पटेलांमार्फत खूप प्रयत्न केले. पटेल बंधूंशी डांग्यांचे प्रथमपासूनच मित्रत्वाचे संबंध होते. 1924 मध्ये डांगे तुरुंगात गेले व 1927 मध्ये त्यांची सुटका झाली. 1926-27च्या कामगार चळवळींना मुंबईमध्ये जोर चढला. डांगेंनी गिरणी कामगारांची संघटना उभी करण्यास प्रारंभ केला.
डांगे अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेसचे म्हणजेच आयटकचे सहसचिव झाले. चळवळीच्या प्रसाराकरिता त्यांनी क्रांती हे 1927मध्ये मराठी साप्ताहिक काढले. थोड्याच अवधीत ते गिरणी कामगारांचे पुढारी झाले. कलकत्ता येथील अखिल भारतीय कामगार व कृषी पक्षाच्या अधिवेशनास ते हजर राहिले. 1929मध्ये त्यांनी मीरत कटात सामील झाल्याबद्दल पुन्हा अटक झाली आणि 7 वर्षांच्या शिक्षेनंतर म्हणजेच 1935मध्ये ते सुटले. यावेळी ब्रिटिश सरकारने कम्युनिस्ट पक्षावर बंदी घातली होती. डांगे या पक्षाचा प्रचार व प्रसार गुप्तरित्या करत होते. 1939मध्ये त्यांनी महागाई भत्त्याच्या प्रश्नावर गिरणी कामगारांचा संप प्रदीर्घ काळ चालवला, त्याबद्दल त्यांना पुन्हा अटक करण्यात आली. 1943मध्ये ते सुटले व आयटकचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. 1946मध्ये कम्युनिस्ट पक्षातर्फे ते मुंबईच्या विधानसभेवर निवडून आले आणि 1957च्या निवडणुकीत त्या पक्षातर्फे ते लोकसभेवर निवडले गेले. 1945मध्ये वर्ल्ड फेडरेशन ऑफ ट्रेड युनियनच्या कमिटीवरही त्यांची निवड झाली. त्यांनी 1946मध्ये युरोपचा दौरा करून मॉस्को, लंडन, पॅरिस या शहरांना भेटी देऊन तेथील कामगार नेत्यांशी चर्चा केली. लोकसभेत एक निर्भीड व सडेतोड संसदपटू म्हणून त्यांनी प्रसिद्धी मिळवली. त्यापूर्वी ते संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सहभागी झाले व गोवा विमोचन समितीचे ते अध्यक्ष होते. 1962च्या भारत चीन युद्धात त्यांनी नेहरू सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला, पण नंतर कम्युनिस्ट पक्षात लवकरच फाटाफूट झाली. ते साल होते 1964. त्यानंतर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे ते अध्यक्ष झाले. प्रथमपासून त्यांचा साम्यवाद रशियानुकूल असल्यामुळे चीन रशिया वैचारिक संघर्षात त्यांनी रशियाची बाजू घेतली. 1971मध्ये पुन्हा त्यांची कम्युनिस्ट पक्षाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. वर्ल्ड फेडरेशन ऑफ ट्रेड युनियनचे ते अध्यक्ष झाले. डांगे हे व्यवहारी राजकारणपटू होते. त्यांचा साहित्य, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र यांचा सखोल अभ्यास असून त्यांचे ग्रांथिक आणि स्फुट लेखन विपुल आहे. 1949 सालचा त्यांचा ग्रंथ India from primitive communism to slavery, तसेच 1970 सालचा त्यांचा ग्रंथ when communist differ ही त्यांची प्रसिद्ध पुस्तके आहेत. खाजगी जीवनात स्पष्टवक्ता, विश्वासू मित्र म्हणून त्यांची प्रसिद्धी आहे. त्यांनी आपल्या विचारांशी सहमत असलेल्या विधवा उषाताई यांच्याशी 1928मध्ये विवाह केला होता. त्यांचा अमृत महोत्सव 1974मध्ये साजरा झाला. याप्रसंगी सोव्हिएत रशियाने आपले सर्वोच्च लेनिन पदक देऊन त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव केला. याप्रसंगी त्याविषयी एक स्मरणिका व गौरवग्रंथही प्रसिद्ध झाला होता. मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे. अशाच नाविन्यपूर्ण आणि माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to Radio MPSC Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, ऐकत रहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.